स्वागत आहे तुमचं Ulgada या खास प्रवासात. सह्याद्रीच्या दाट जंगलात धुक्याच्या पदरात लपलेलं एक ठिकाण, जिथे काळ थांबतो आणि भक्ती जागी होते. इथे केवळ शिवलिंग नाही, इथे एक जागृत ऊर्जेचा केंद्रबिंदू आहे. काही लोक म्हणतात, येथे रात्री आवाज ऐकू येतो, घुंगरांचा, मंत्रोच्चाराचा किंवा अशा कोण्या अस्तित्वाचा जे फक्त भक्तांना जाणवतं. ही आहे भीमाशंकर ज्योतिर्लिंगाची कथा, गूढ, थरारक आणि आत्म्याला स्पर्श करणारी. प्राचीन काळ. लंका युद्धानंतर कुंभकर्ण मारला गेला. त्याचा पुत्र भीम, राक्षसी प्रवृत्तीचा पण बुद्धिमान आणि महातपस्वी. तो शपथ घेतो, रामाने माझ्या वडिलांचा वध केला, आता मी त्याच्या आराध्य शिवाचे भक्त संपवणार. भीमाने हिमालयात कठोर तप केलं. ब्रह्मदेवाने प्रसन्न होऊन अभय दिलं. मग सुरू झाला भीमाचा तांडव. त्याने कामारूप देशावर आक्रमण केलं. राजा प्रियदत्ताला बंदी बनवलं. पण एक माणूस भीमाच्या रस्त्यात उभा राहिला, सुदक्षिण, एक अटूट शिवभक्त. भक्ती विरुद्ध राक्षसी शक्ती. सुदक्षिणाचं तप सुरू होतं. भीम म्हणतो, शिवाची पूजा बंद कर, नाहीतर मृत्यूला सामोरं जा. सुदक्षिण उत्तर देतो, मृत्यू चालेल, पण मी शिवाचं नामस्मरण थांबवणार नाही. सुदक्षिणाचं रोजचं जप, ध्यान आणि त्याग एवढं प्रचंड होतं की साक्षात शिव प्रगट होतात. एक तेजोमय रूप, त्रिशूळ उगारलेला, तिसरं डोळं उघडलेलं. झालं भीम आणि शिव यांच्यात युद्ध. हा संघर्ष मानवतेच्या अस्तित्वासाठी होता. शेवटी शिवाने भीमाचा वध केला. जिथं हे घडलं तिथे शिव स्वतः लिंग रूपात स्थिर झाले, ते म्हणजे भीमाशंकर ज्योतिर्लिंग. ऐतिहासिक कोड्यांचा मागोवा. भीमाशंकर मंदिराचा उल्लेख अनेक प्राचीन ग्रंथांमध्ये सापडतो. शिवमहापुराण, लिंगपुराण आणि स्कंदपुराण यातही. इतिहास सांगतो, हे मंदिर शक्यतो यादव राजाच्या काळात अस्तित्वात आलं. हेमाडपंथी शैली, दगडी कोरीव काम आणि जलनियोजन पाहून तेराव्या शतकाचा अंदाज येतो. छत्रपती शिवाजी महाराज आणि नंतर पेशव्यांनीही या मंदिराला संरक्षण आणि प्रतिष्ठा दिली.
गूढ जंगल, गूढ शक्ती. भीमाशंकर मंदिर आहे सह्याद्रीच्या हृदयात. भीमा नदीचा उगम इथूनच होतो. आजूबाजूचा जंगल भाग म्हणजे एक पूर्ण वेगळं जग. स्थानीय आदिवासी सांगतात, पावसात मंदिरातून एक वेगळीच वासना येते, जणू देव जागा होतोय. अनेक भाविकांनी येथे अनुभव घेतले. मंत्र ऐकू येणे, शिवलिंगाजवळ उष्णता जाणवते, ध्यानात प्रकाश दर्शन होणे, विज्ञान काही समजू शकलेलं नाही. स्थापत्य आणि रहस्य. भीमाशंकरचं मंदिर हे स्थापत्यशास्त्राचा अद्वितीय नमुना आहे. दगडात कोरलेली सुरेख नक्षी, नैसर्गिक प्रकाशाची योजना, पावसाचं पाणी योग्य पद्धतीनं वाहून नेणारी यंत्रणा. तज्ज्ञ सांगतात, हे मंदिर धार्मिक नाही तर ऊर्जा केंद्र आहे. येथे पृथ्वीची चुंबकीय ऊर्जा विशेष स्वरूपात कार्य करते. लोककथा आणि अद्भुत अनुभव. एक वृद्ध पुजारी सांगतात, एका रात्री मंदिरात मी एकटाच होतो. अंगणात आवाज झाला, मी बाहेर आलो आणि धुक्यात एक छायारूप होतं, शांत उभं. ते हळूहळू अदृश्य झालं. अनेक भाविक सांगतात, दर्शनादरम्यान डोळ्यातून पाणी येणं, कारण नसतानाही एक अतिंद्रिय शांतता. स्वप्नात येणारे इशारे हे केवळ योगायोग आहे का, की शिव अजूनही जागे आहे? अध्यात्म आणि अंतर्मन. भीमाशंकर ही यात्रा म्हणजे केवळ एक टूर नाही, ही आहे आपल्या अंतरात्म्याची जागृती. शिवतत्व हे बाहेर नाही, ते आपल्या आत आहे. भीमाशंकर ही ती जागा आहे जिथे आपल्याला त्या तत्वाची प्रचिती येते. शिव हे नाव नाही, ते अनुभव आहे. जर तुम्हाला ही थरारक यात्रा भावली असेल, व्हिडिओला लाईक करा, तुमचे अनुभव कमेंटमध्ये शेअर करा आणि आणखी अशा कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या भागात भेटूया आणखी एक गूढ ज्योतिर्लिंगाच्या कथेसोबत. हर हर महादेव.